साक्षी
Pani Puri खायला या. आमची मम्मी पाणीपुरी टाकायला. मम्मी खाली शेवट शेवट हे टोमॅटो कशाला टाकतात?
हम्म.
खा साक्षी तू.
थांब जरा, शेव टाकू दे.
बघा.
खा एक Pani Puri खा.
खूपच मस्त.
फक्त मस्त, फक्त मस्त.
तुम्ही पण या खायला पाणीपुरी.
बोला जरा आता सगळेजण, कशी कशी पाणीपुरी आहे?
कशी आहे? मस्त आहे ना?
नमस्कार मित्रांनो, जोरदार धमाकेदार पाणीपुरीचा बेत. असा बेत जर तुम्हाला पण करायचा असेल तर व्हिडिओ फुल व्हिडिओ डिस्क्रिप्शनमध्ये दिलेला आहे किंवा मित्रांनो तुम्ही फुल व्हिडिओ चॅनलवरती जाऊन बघू शकता. हा लाईव्ह व्हिडिओ आम्ही मुद्दाम बनवलेला आहे. असा पाणीपुरीचा बेत मित्रांनो घरी सहजासहजी जमत नाही, परंतु तुम्ही नक्की व्हिडिओ बघा, तुम्हाला व्हिडिओ चॅनलवरती मिळेल. आणि खरंच मित्रांनो खूप सुंदर हायजेनिक अशी पाणीपुरी आपण बनवलेली आहे घरी, प्रत्येकजण बनवू शकतो. आणि मित्रांनो जवळपास ह्या शंभर पाणीपुरी आहेत. बघा आता आज आम्ही शंभर पाणीपुरींचा फक्कड बेत केला आहे. आणि तुम्ही हा मित्रांनो हा पाणीपुरीचा असा म्हणजे एवढं खाल्ल्यानंतर मित्रांनो तुम्हाला जेवायची सुद्धा गरज लागणार नाही. आणि ह्या पाणीपुरी हायजेनिक, डायजेस्टेबल आणि अतिशय म्हणजे शरीराला तुम्हाला कसल्याही प्रकारचा त्रास होणार नाही. तर मित्रांनो नक्की तुम्ही ह्या पाणीपुरी घरी बनवा. व्हिडिओ तुम्हाला चॅनलवरती फुल मिळेल. आणि आवर्जून मित्रांनो जर तुम्ही या चॅनलवरती नवीन असाल तर लाईक करा, आवडल्यास शेअर करा आणि चॅनलला मित्रांनो सबस्क्राईब करायला विसरू नका. कारण आमची ही चिमुकली रोज तुमच्यासाठी नवनवीन व्हिडिओ घेऊन येण्याचा प्रयत्न करते आणि खूपच ती आम्हाला सपोर्ट. तर मित्रांनो आता आम्ही थोडासा पाणीपुरीचा आस्वाद घेतो. तुम्ही सुद्धा घरी करून आम्हाला कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ बघा तुम्ही चॅनलवरती मित्रांनो, हा लाईव्ह व्हिडिओ तुमच्यासाठी खास बनवलेला आहे. आणि धन्यवाद मित्रांनो, तुमच्या सपोर्टमुळे आम्ही खूप इन्स्पायर होतोय आणि आम्हाला खरंच असा एक्साइटमेंट वाढते की तुमच्या सपोर्टमुळे आम्ही नवीन नवीन व्हिडिओसुद्धा बनवू शकतोय. कसा आहे इशू? ईश्वरी सांगा तुमचा एक्सपिरियन्स सांगा, कसा आहे पाणीपुरीचा?
छान.
खाल्लेली नव्हती आज पहिल्या.
बर ठीक आहे, एका जागेवर बोल. सांग बाळा, कशी असते बाहेर आपण पाणीपुरी खातो ती
तशी बनव
आपल्याला, पण घरच्या आणि बाहेरच्या मध्ये किती फरक आहे?
खूप फरक आहे आणि घरची आपली तशी चांगली असते.
हा, मनसोक्त आनंद घेऊ शकतोय आणि पाहिजे तो फ्लेवर पाहिजे ते.
मनसोक्त खाऊ शकतो आपण.
ह्याच्यात मित्रांनो फ्रूट फ्लेवर पण आपण करू शकतो, म्हणजे वेगवेगळी फळं कटिंग करून आपण घालू शकतो आणि लहान मुलांना त्या खूप आवडतात. ऑइली तेलकट मसालेदार वापरण्यापेक्षा, शेव कुठलं इतर काय तळलेलं बाहेरचं वापरण्यापेक्षा घरी तुम्ही फ्रूट्स पण टाकून त्याच्यात कांदा, टोमॅटो, कोथिंबीर इतर गोष्टी वापरून रगडा कसा करायचा, जलजिरा कसा तयार करायचा किंवा गोड चटणी कशी करायची, सोप्या पद्धतीने पाणीपुरी केलेली अगदी. तर मित्रांनो प्लीज चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद मित्रांनो.
नको मला बंगला नको गाडी.